कोल्हापुरातील रस्त्यांची दुरवस्था झाली आहे. सर्वत्र खड्डेमय रस्ते आणि धुळीचं साम्राज्य आहे. प्रशासनानं मात्र पावसामुळे रस्ते खराब झाल्याचं कारण दिलंय. या विरोधात कोल्हापुरातील सामाजिक कार्यकर्त्यांनी ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या माध्यमातून सर्किट बेंचमध्ये याचिका दाखल केली आहे. याबाबत आज न्यायालयानं रस्त्यांच्या कामकाजाचे एक एक टप्पे नीट पूर्ण होऊ देत, त्यानंतर यावर सविस्तर विचार करू असं सांगितलं. याबाबतची सुनावणी आता 18 डिसेंबरला होणार आहे. कोल्हापुरातील सजग नागरिक comrade Uday Narkar, doctor Rasiya Padalkar, doctor Anil Mane, Bharati Powar, advocate Sunita Jadhav, doctor Tejaswini Desai यांनी कोल्हापूरच्या रस्त्यांच्या प्रचंड दुरावस्थेबाबत प्रशासनाविरोधात सर्किट बेंचमध्ये याचिका दाखल केली आहे. लोकप्रतिनिधींनी 100 कोटी रुपयांचा निधी रस्त्यांसाठी आणल्याची जाहिरात केली, तसंच शहराचा विकास केल्याचा दावा केला. मात्र प्रत्यक्षात कोल्हापुरातील सर्वच रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली आहे. तसंच धूळ प्रचंड उडतीये. मणक्यांचे विकार, सर्दी, डोळ्यांचे विकार, वाहनांच्या देखभालीचा खर्च, प्रदूषण, अपघात, वाहतूक कोंडी, इंधन खर्च वाढल्याचा आरोप करत या विरोधात याचिका दाखल केली आहे. याबाबत Uday Narkar, advocate Asim Sarode, advocate Shriya Awale, advocate Yogesh Sawant, advocate Siddhi Diwan यांनी याचिकाकर्त्यांकडून म्हणणं सादर केलं. अशास्त्रीय पद्धतीनं रस्त्याचं काम सुरू आहे. रस्त्यांची डागडुजी निकृष्ट असल्याचं सांगितलं.
आपण याचिका दाखल केल्यानंतर महापालिकेची यंत्रणा जरा हलू लागल्याचे दिसते आणि ठिकठिकाणी ज्या ठिकाणी खड्डे पडले होते, मोठे खड्डे पडले होते, रस्ते अतिशय खराब झाले होते, त्या ठिकाणी महापालिकेने काम करायला सुरुवात केली आणि याचं कौतुक हे न्यायाधीशांनी केलेलं आहे. पण हे कौतुक करत असतानाच न्यायाधीशांनी दुसरीही नोंद तिथे केलेली आहे आणि ती म्हणजे हे काम सगळं ही याचिका दाखल झाल्यानंतर करण्यात आलेलं आहे, याची देखील एक नोंद न्यायाधीशांनी तिथे केलेली आहे. पण या याचिकेचा निश्चितपणेच कोल्हापूरचं जीवनमान सुधारण्यामध्ये, नागरिकांच्या सुविधा वाढण्यामध्ये त्याचा उपयोग होईल असं दिसतं.
न्यायमूर्ती मकरंद कर्णिक आणि अजित कडेठाणकर यांनी आज याचिकेवर मत व्यक्त करताना जनहित याचिका दाखल झाल्यामुळे प्रशासनानं रस्ते दुरुस्तीसाठी सकारात्मक पावलं उचलल्याचं सांगितलं. तसंच टप्प्याटप्प्यानं ही कामं चांगल्या पद्धतीनं व्हावीत अशी अपेक्षा व्यक्त केली. 18 डिसेंबरला यावर पुढील सुनावणी होणार आहे.